आलेले आहेत.
राम राम मित्रांनो. सध्या आपण आहोत वसमत या ठिकाणी आणि या ठिकाणी एकनाथभाई शिंदे हे प्रचार सभेसाठी आलेले आहेत.
एक 5 मिनिटामध्ये आदरणीय भैयासाहेब आणि शिंदे साहेब आपल्याला संबोधित करण्यासाठी सभास्थळी येत आहेत.
कवळीकर यांच्या या प्रचार सभेसाठी संबोधित करण्याकरता या ठिकाणी काही समाज सुद्धा आलेला आहे.
बाहेर उभ्या टाकलेल्या बांधवांना पुन्हा एकदा नम्रतेची विनंती आहे, आपल्या सर्वांच्या बसण्याची अगदी व्यवस्थित व्यवस्था केलेली आहे.
त्या समाजाची काय प्रतिक्रिया आहे या संदर्भात आपण सविस्तर अशी माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत.
या महाविजय संकल्प सभेसाठी हिंगोली लोकसभेचे माजी खासदार.
तर चला जाऊ आपण नागरिकाकडे. एकंदरीत आता सभेला थोड्याच वेळात सुरुवात होणार आहे. तर आपण कुठून आलेला आहे?
कौडगाव सर, वसमत तालुक्यात.
कौडगाव, वसमत तालुका.
हा,
काय वाटतंय आपले कवळीकर साहेब निवडून येतील का?
निवडून येतात साहेब, 100%.
100%. बर, का वंचित चालेल?
नाही नाही, वंचित नाही चालणार.
बर, एकंदरीत मशालचं काय असणार आहे? मशाल कशी झालं?
आम्ही शिंदे साहेबाला ओळखीतो साहेब,
बर, शिंदे साहेबाला काय वाटतंय मला मागच्या 5 वर्षात कसा विकास झाला?
शिंदे साहेबाच्या नावावर. बाकीचं आम्हाला काही घेणं देणं नाही, काही घेणं नाही.
बरं, विकासाचं काय घेणं देणं विकासाच्या मुद्द्यावर नाही, फक्त मुख्यमंत्र्याच्या म्हणण्यावर.
मुख्यमंत्र्याच्या चेहऱ्या.
काय सांगताल काका, कुठून आला आपण?
आम्ही लोहरा खुर्द इथून.
बरं, कसं वाटतंय आपल्याला आता इथे आल्याच्या नंतर?
वाटल्यानंतर सभा बघायला आलो. काय म्हणतात राजकारणी लोक,
बरं, काय वाटतंय कवळीकर साहेब येतील का निवडून?
जनता जनार्दन आहे.
बरं, नेमकं मशाल चालेल काय चालेल?
आता आपण काय देव हाव का जनताच्या मनातला ओळखायला?
नाही, पण आपण पण जनता असो ना, आपण पण आपलं मत देणार ना.
मशाल.
मशाल चालणार का?
हम्म.
बर, दादा काय सांगताल, कुठून आलात?
लोहरा खुर्द.
बर, काय वाटतंय मागच्या 5 वर्षात कसा विकास झाला?
माझ्यापर्यंत बराच झालाय.
बरं, शेतकऱ्याची
आता इथून पुढे काय, आता जनतेच्या मनावर आहेत कसं होणार, काय, कोण येते येईल. मशाल तुम्ही यांना मला मशाल येते, कोण येते, कारण एक माणूस म्हणण्यास काय होत नाही.
हा हा, बरोबर बरोबर
जनता जनार्दन आहे, बरोबर आहे. त्यांना सगळ्यांना जर सपोर्ट केला तर सगळं काम होऊ शकते.
बरोबर,
माझ्या मते मी म्हणणार हे येणार आहे, माझ्यानं होणार नाही.
नाही बरोबर.
सर्वांना जे विचार केला तेच होणार.
बरं, शैक्षणिक वर्ग असेल, वसमतचा विकास कसा झाला याच्या सुरुवातीला सुद्धा?
शिक्षणाचा एकदम छानपैकी झालेला आहे.
बर, बंडू जाधवचं कसं होतं काम 5 वर्षात मागच्या, काय वाटतंय?
हो. बंडू जाधव पण छान होता.
बरं, परंतु आता एकंदरीत कवळीकर येऊ शकतात.
हो, येऊ शकते आता, जनता जनार्दन आहे.
बरं, एकच उत्तर द्यायला. काका कुठून आलात?
पळसगावून आलो खिचडी बाबा जरांगे पाटील.
बर, कसं? बर,
राम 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 राम, वा वा.
जरांगे पाटलाला सगळे ओळखतात काय?
मग
बर बर बर, काय वाटतंय जरांगे पाटलाचा काही इफेक्ट पडेल का आता आरक्षणच्या संदर्भात?
हा, जरांगे पाटलाचा उपकार आहे आपल्यावर.
बर, आता कवळीकर यांना मतदान पडेल का मराठा समाजाचं पडेल का?
हा, मराठा समाजाला आरक्षण मिळणार मिळणार पडणार.
बर बर बर, बरं, आपण आता जवळपास 70 ते 75 वर्ष झाले.
हो.
आतापर्यंत राजकारण कसं घडलं आतापर्यंत तुमच्या भविष्यातलं?
काय काय लोकले काय गरीबाला काय देणार हो.
शेतकऱ्याचे काय हाल आहेत?
शेतकऱ्याचे जे हा हाल.
सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही.
सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही, गरीबा गरीबाची मरायची वेळ आली.
आता बरं बरं.
मग
आता शिंदे सरकार तर म्हणतात की शिंदे सरकारने सुद्धा 6,000 शेतकऱ्यांना चालू केले, त्यानंतर नरेंद्र मोदी यांच्या सुद्धा 6,000 रुपये चालू केले.
अहो काय कायला भेटनच ना हो, काय कायला भेटन झाली.
बरं,
6,000 बंद केलेले बरी.
हा, 6,000 हजार काय कायला भेटन झाले.
6,000 नको आहेत.
खताचे भाव वाढले ना हो.
बरं बरं
हा, खताचे भाव वाढले.
2000 खताचं पोतं झालंय.
बरं बरं.
हा.
2-2 1.5-1.5 हजारला पोत झालंय.
परंतु आज एकनाथ
हा.
4000 रुपये क्विंटल सोयाबीन निघाले,
सभेचे एकनाथ
अहो सभा आहे.
काय परवडाले?
बरं
2200 रुपये किलो तेल खावं लागाले.
बरं. आता एकनाथ शिंदे याच्याविषयी आपण तर मतदान करायला आलो किंवा प्रचाराला आलो, काय वाटेल आपल्याला?
10,000ला एक ड्रेस झालाय.
अहो सगळ्याला छान आहे, मात्र आम्हाला शेतकऱ्याला फक्त हे देव त्याला. हा, हाल चालले
शेतकऱ्याचे हाल चालले.
6,000 मिळाले आम्हाला, 6,000 मिळाले.
शेतकऱ्या.
बरं बरं
काय कायला भेटना झाले, काय कायला भेटना झाले.
मिळाले मोदीचे मिळाले, 8,000 मिळाले.
बरं बरं.
हा.
पण आता असं असताना आता तुम्ही तर सभेला आलात किंवा पाटला आपले शिंदे साहेबाची काय म्हणणं आहे ते ऐकायला आलात, होळीकर चालतील का?
हो हो हो,
बाबुराव कदमला मतदान करायचं आम्हाला.
बाबुराव चालतील.
बाबूराव कदम. हा हा, चालते ना. सरकार मोदी सरकार चांगलं आहे, मात्र याचे कार्यकर्ते बरोबर नाहीत ना.
बरं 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 बरं.
हा, त्याच्यासाठी शेतकऱ्याचे जरा नुकसानी व्हायल्यात, विमे देईना झालेत बरोबर.
बरं बरं. शेतकऱ्याचं मग आता मुद्दा मांडणार का तुम्ही? आता काही बोलणार का त्या विषयावर?
हा.
काय बोलावं या इशारा आता.
महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांच्या बाबतीमध्ये की एवढा काय काय शब्द त्यांनी वापरले.